कराड–विजापूर राष्ट्रीय महामार्गावरील रखडलेली व अपूर्ण कामे तातडीने पूर्ण करण्यात यावी अशी ठाम मागणी पाणी संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आली. या संदर्भात प्रांताधिकारी कार्यालयात प्रांताधिकारी रणजित भोसले यांच्या अध्यक्षतेखाली पाणी संघर्ष समिती व राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस महामार्ग कार्यकारी अभियंता पी एस महाजन, तहसीलदार अजित शेलार, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे, उपकार्यकारी अभियंता बिराजदार तसेच पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष डी एस देशमुख आणि पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत महामार्गालगत साचलेली खडी आणि माती तातडीने हटवणे, महामार्ग कडेला वृक्षारोपण करणे, कडेगाव शहरातील अपूर्ण नाल्यांची कामे पूर्ण करणे, बंद पडलेल्या स्ट्रीट लाईट सुरू करणे तसेच रेवणसिद्ध आणि नागज घाटात उच्च दर्जाचे डांबरीकरण करणे याबाबत सविस्तर चर्चा झाली. महामार्गावरील अपघातांचं वाढतं प्रमाण लक्षात घेता काही धोकादायक ठिकाणी तातडीच्या उपाययोजना करण्याची सूचना सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे यांनी केली. यावेळी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष डी एस देशमुख यांनी सर्व विकास कामे पूर्ण झाल्याशिवाय टोलनाका सुरू करू नये अशी ठाम भूमिका मांडली. या बैठकीस पाणी संघर्ष समितीचे संयोजक अभिमन्यू वरुडे, पदाधिकारी जीवन करकटे, संजय तडसरे, संतोष डांगे, सिराज पटेल, बजरंग अडसूळ, विठ्ठल खाडे, वसंत कुलकर्णी, मोहन जाधव यांच्यासह अभियंता ज्ञानेश्वर शिंदे आणि संबंधित ठेकेदार उपस्थित होते. राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर विभागाच्या अधिकाऱ्यांनी सर्व कामे पूर्ण लवकरात लवकर करण्याचं आश्वासन दिल्यानंतर पाणी संघर्ष समितीने प्रस्तावित आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.